महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सोलापूर आणि शेठ लोणकरजी जगन्नाथजी चंडक ट्रस्टतर्फे आयोजित शेठ लोणकरजी जगन्नाथजी चंडक स्मृती व्याख्यानमाला रविवारपासून सुरू होणार आहे, अशी माहिती ट्रस्टचे विश्वस्त किशोर चंडक यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. सतरा, अठरा आणि एकोणीस डिसेंबर रोजी दररोज सायंकाळी ठीक सहा वाजता इराचंद नेमचंद वाचनालयाच्या एम पी थिएटरमध्ये ही व्याख्यानमाला चालणार आहे. ही व्याख्यानमाला चालणार आहे. व्याख्यानमालेचे यंदाचे सत्तावीसवे वर्ष असून यंदाच्या वर्षीही सोलापूरकरांना उत्तम व्याख्यानाची मेजवानी मिळणार आहे. सोलापूरकरांनी या व्याख्यानमालेचा लाभ घ्यावा असे आवाहन लोणकरजी जगन्नाथजी चंडक चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव डॉक्टर गिरीश चंडक यांनी यावेळी केले.
आणि एकोणीसशे अठरा ते दोन हजार तेवीस गेली एकशे पाच वर्ष नीट गल्लीमध्ये आपण मोफत दवाखाना चालवतो. आणि आपला दवाखाना मोफत म्हणजे आजही आपण एक रुपया त्यांच्याकडून फक्त कागदाची फी घेतो, बाकी सगळं आपण त्यांना फुकट देतो. दुसरा एक ट्रस्ट आहे आमचा रामसुख सत्तोकीराम चंडक चॅरिटेबल ट्रस्ट, हा एकोणीसशे चाळीस साली स्थापन झाला. सोलापुरात दोन पॉलिटेक्निक कॉलेज, चार हायस्कूल, दोन बालक मंदिर आणि अनेक धर्म एक धर्मशाळा राजस्थानमध्ये केलेले आहेत. अनेक धार्मिक स्थळं जी आहेत त्या त्या ठिकाणी प्रवाशांच्या सोयीसाठी म्हणून आपण तिथे खोल्या बांधलेल्या आहेत. जो काही आपण कमवतो या सोलापूरमध्येच किंवा राजस्थानमध्ये आम्ही जे काही कमवलं त्यातला एक हिस्सा हा समाजाचा आहे. या जाणीवेतून समाजासाठी आपण नेहमीच देत आलो. त्या दृष्टीने चंडक परिवार कार्यरत आहे.
यावेळी विद्या देवधर या हैदराबादच्या आहेत, अत्यंत विदुषी अशा आहेत. त्यांचा विषय पण खूप छान आहे, कायदे निर्मितीमध्ये स्त्रियांचं योगदान. मला या व्याख्यानमालेचं एक वेगळेपण असं वाटलं की स्त्रीच्या वेगवेगळ्या भूमिकांविषयी आतापर्यंत खूप बोललं गेलेलं आहे. ती आई आहे, ती पत्नी आहे किंवा ती बहीण आहे किंवा एक स्त्री म्हणून सुद्धा स्त्रीचा विचार केला गेला, पण एक प्रशासक म्हणून स्त्रियांनी किती मोठं काम केलेलं आहे हे खरोखर इतिहासाने दाखवून दिलंय. ताराराणी, महाराणी, ताराराणी असतील किंवा आमच्या पुण्यश्लोक अहिल्या देवी असतील, आणि तिघी तिन्ही विषय जवळजवळ म्हणजे एकमेकाशी सुसंगत असेच आहेत.
मुलाखती घेऊन हा विषय आपणासमोर ठेवणार आहे. तसेच कोल्हा कोल्हापूरचे जे आहेत श्री राजेंद्र घाडगे साताऱ्याचे, ते सुद्धा फार अभ्यासू व्यक्तिमत्व आहे साहित्य क्षेत्रामध्ये. त्यांचाही अभ्यास असल्यामुळे संदर्भ ग्रंथासाठी विद्यार्थी देवधर ह्या हैदराबादचे आहेत, त्याही खूप चांगल्या वक्त्या आहेत. यावेळेला किशोर चंडक आणि किंवा लोणकरणजी चंडक ट्रस्टच्या माध्यमातून आपल्याला एक वेगळीच साहित्य मेजवानी सोलापूर रसिकसाठी मिळणार आहे.
या पत्रकार परिषदेस लोणकरजी जगन्नाथजी चंडक चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव डॉक्टर गिरीश चंडक, विश्वस्त किशोर चंडक, महाराष्ट्र साहित्य परिषद सोलापूर शाखेच्या अध्यक्षा डॉक्टर श्रुती वडगबाळकर, उपाध्यक्ष दत्ता सुरवसे, प्रमुख कार्यवाह मारुती कटकदोंड, कार्यवाह राजेंद्र भोसले, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट जे जे कुलकर्णी उपस्थित होते.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.